हा बघा काय होता असं. चांगल्या साईजचा आहे. हर्षल काय कडक कापूस कसला भयानक नजारा समोर बघा, किती मोठा खांड आहे.
साईज बघा, चिंबोड्याच्या साईज बघा.
त्या साईडला शेती आहे पलीकडं. नमस्कार मंडळी, जय भवानी आणि जय शिवराय. Alibagchakoli या चॅनलवरती मी अक्षय पाटील आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, आज खूप दिवसानंतर आलेलो ते म्हणजे जाले आणि Trap घेऊन आलोय. हे बघा समोर बघा Trap आहेत आपल्या. हे बघा Trap आहेत समोर, दोन Trap आहेत आणि आपले जाले आहेत. तर जालाना आपण चिंबोडी आणि चिंबोडी जास्त पकडायला आलोय, जास्ती करून खूप पकडायला आलोय. जवळपास 25 आपले जालं आहेत आणि 2 Trap आहेत. तर पाणी तर आलेलं आहे आणि सोबत माझ्या हर्षल आहे आणि प्रणित आहे. त्याच्या अगोदर मित्रांनो, जर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग आता ट्रॅपला हे बांधतोय, असं बांधतोय आणि नंतर मग जाळं टाकताना दाखवू. चला आपण आज हे बघा कोंबडीचं पाय आणि बोकडाची कातडी आणलेली आहे. काम सेट आहे चिंबोड्यांचा. चला तर आता करतोय Trap आणि जाळं टाकायची सुरुवात करतोय. असं तर बांधलीत ट्रॅपला आणि साईडचं लोकेशन बघू शकता.
सावकाश
हा लोकेशन मित्रांनो आपल्या चिमण्यांचा लोकेशन, आमची उघड आणि तिथं आपण पट्टा लावलेला. जर व्हिडिओ पाहिले नसेल तर नक्की पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये व्हिडिओची लिंक टाकतो. चला
सावकाश.
तर मित्रांनो खाडीत आलोय आणि समोर बघू शकता खांड किती मोठी आहे. ही छोटी होती खांड, आपण जेव्हा पट्टा लावलेला तेव्हा खूप छोटी होती, त्या आम्ही वाचवायचा प्रयत्न केलेला. ही बघा समोर बघू शकता पिशव्या वगैरे खूप टाकलेल्या, वाचवायचा प्रयत्न केलेला, पण आता आम्ही सध्या पट्टा लावत नाही, त्या कारणाने जास्तच गेलेले आहे खांड. तर काही लक्ष द्यायला पाहिजे गावकरी मंडळी किंवा इथले खारलाईनवाले लक्ष द्यायला पाहिजे की खांड बांधायला पाहिजे, कारण जर खांड बांधली नाही सर्व पूर्ण बांध जाईल. बघू शकता बांध किती मोठा आहे, या पूर्ण बांध जाईल, कारण समोर हरप पण नाही ते याला हरप बघा इथे वाहता आलाय. तर शेतीचा खूप नुकसान होईल. तर खारलाईने लवकरात लवकर याची दक्षता घ्यावी आणि ही खांड बांधून टाकावी, एवढीच विनंती आहे माझी या व्हिडिओच्या थ्रूनी सांगतोय. चला तर आता आपण ज्या कामाला आलोय तो काम करणार आहोत, म्हणजे जालं आणि Trap टाकायची सुरुवात करणार आहोत. तर बघा टाकूया. हा बघा, Trap टाकायची करतोय सुरुवात, म्हणजे जाल टाकतोय.
इथे आलं ना पाणी.
अशा प्रकारे टाकतात बघा, गुंडा गुंडाला करायचा थोडं
बिल कुठं
बेल नाही, पाणी येईल नंतर मग चिंबोडा येईल 100% इथे लागेल, असा आपला अंदाज आहे.
पाणी भरला की लागतं चिंबोरी.
पाणी पूर्ण भरेल पण असं दे
कुठं असं ते लांब केला असता ना तरी चाललं असतं.
नाही, लूज करावं लागतं. असं बांधलीत बघा ही आपली पाय, कारण की आता काय चुपा भेटत नाही. भरपूर टाशी वगैरे चिलोट्या वगैरे भरलेल्या आहेत पाण्यामुळं. तर आपण पाय जिंदाबाद, पाय प्रत्येक कोंबडीवाल्याकडे अवेलेबल होतील. चला, झाला एक Trap टाकून, आता पुढे जाऊया. मित्रांनो 20 ते 25 तुकडे टाकून झालेत, म्हणजे एक लास्ट तुकडा टाकायचा आहे. हा बघा समोर बघा टाकलेला आहे तुकडा. आता असं बांधतो आणि 2 Trap टाकायचे आहेत, ते टाकतोय, आता पुढे टाकतोय. म्हणजे जाळं टाकून झालेत आपली, आता Trap टाकायचे आहेत 2, ते टाकून घेऊया आणि नंतर मग डायरेक्ट उकवताना भेटू. चला मित्रांनो, पहिला Trap टाकत आहे. हा बघा Trap बघा कशा प्रकारे टाकते आणि जागा बघा बाजूला खाली एकदम पहिला नको म्हणून थोडं माती हे पण लावतोय. शेवटचा Trap आपला टाकून घेतोय. हे बघा शेवटचा टाकलेला Trap, 2 Trap टाकले आणि 25 जाळं टाकले. तर आता बघूया, तर थोड्या वेळात आपण उकवा म्हणजे एक 4 ते 5 तासात बघायला येऊ. पाणी कमी झाला की म्हणजे गेला की, आणि पाणी पण आलेलं आहे बघा इकडे.
पाणी पण आलेलं आहे, पाणी आलं इकडे. हे बघा सुरुवात झाली आता पाणी यायला.
तर मित्रांनो व्हिडिओ स्किप न करता पहा, व्हिडिओला खूप मजा येणार आहे. आता चिंबोडे आपल्याला बघायला भेटणारच आहे.
खाऱ्या पाण्याच्या मच्छीला चव जास्त असतं की गोड्या पाण्याचे?
ती मला तर माहिती आहे कुठल्या मच्छीला चव आहे ती, पण तुम्ही मित्रांनो नक्की सांगा, कमेंट सांगा, खाऱ्या पाण्याच्या मच्छीला चव का गोड्या पाण्याच्या मच्छीला चव. मला तर नक्कीच माहिती आहे कुठल्या पाण्याच्या आहे ते, तरी कमेंटमध्ये सांगा, नक्की सांगा. तर मित्रांनो बघा, मगाशी तुम्हाला रिकामा दाखवलेला म्हणजे पाणी न भरता खांड दाखवलेली. आता भयानक नजारा समोर बघा, किती मोठा खांड आहे. त्या साईडला शेती आहे पलीकडं. त्वरित जरा आपल्या शेतकऱ्याही किंवा जे खारलाईन आहे त्यांनी थोडं लक्ष द्या याच्यावर, कारण पुढे ही खूप मोठी होऊ शकते. तर चला आपण ज्या कामासाठी आलोय तो काम करूया, म्हणजे जाळं उकवायला आलोय ते बघूया चिंबोडी किती लागतात ती.
इकडं नाही साईज ना असं. आणि मित्रांनो पहिलाच उद्घाटन, पहिला चिंबोडा आपल्या जालाला. बघा पाणी आहे त्यामुळे
धू त्याला जरा.
चांगल्या साईजचं आहे हर्षल. हा बघा ते भाई काय, ठीक आहे, एक लागला तर आपलं समाधान. पुढच्या बघूया झाला. चला आता Trap बघूया काय ते. एक काय आय कडक काम 25 <laughs> कसला आहे.
साईज बघा चिंबोड्याची साईज बघा कुठे ते
दोन आहे दोन, कडक पीस कडक झाला वसूल पैसा.
एकच घुसला एक Trap मध्ये, त्याची साईज कडकच आहे त्याची.
कडक पीस आहे बघा कसला आहे तो, लाल लाल क्वालिटी मावरा हाय हाय. हा बघा बऱ्यापैकी साईजचा आहे, कुर्ली. दुसरा Trap बघूया. या डकू हाय हाय हा पोहोचा.
पोचा घुसला मित्रांनो त्याच्यानं, पोचा. रिकामा गेला आपला Trap.
मित्रांनो आधेपेक चिंबोडीची भर दोन आहेत हर्षल, दोन आहेत.
बघा इथे एक लागले,
इथे एक आहे आणि इकडे एक आहे, दोन आहेत, एकच एकूण दोन आहेत चिंबोड्या.
इथे काय
अजून एक मित्रांनो, हे बघा छोटी साईज, ठीक आहे, आपल्याला जेवासाठी होतात. 7-8 झाली.
मित्रांनो, जालांची चिंबोडी पकडायला आलेलो, Trap पण टाकलेले, पण त्या मनात काहीच जास्त लागली नाही चिंबोडी. जालात एक पासा लागली आणि ट्रॅपमध्ये 2-3 लागले. मित्रांनो, जास्त पाणी येतं आहे त्यामुळे किंवा पाऊस असेल त्यामुळे चिंबोडा लागत नाही, काय नाही लागत का सांगणार. इथनं तर आम्ही रिटर्न जात नाही. तर आज ठीक आहे, जेवायची लागली. तर मित्रांनो, तुम्ही नाराज नका हो, कारण का आपण पुढच्या व्हिडिओ घेऊन येऊ, काय टेन्शन नका घेऊ. आज नाही लागलं तर उद्या लागणारच आहे. तर चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
अरे मी मर झालो, चार्जिंगला लाव.
भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care. Video.